ून शेतकरी कुटुंबातून एवढं शिक्षण करून जर असं शासन किंवा पोलिस पी एस आय असणारा कोण गोपाळ बदने ही जर असं अत्याचार करीत असेल तर ह्याच्यावर कठोर कारवाई करावी अंतर्गत आणि त्याला फाशी शिक्षा व्हावी ही आमची विनंती आहे बाकी काही नाही मी मुलीचा मामा या द्या डॉक्टरांचा अशी आमची कळकळीची विनंती आहे त्याला फाशी दिल्याशिवाय इतकी सुधारणा होत नाही असे अनेक अत्याचार होत राहतील इथून तरी नाही सजा दिली तर ह्याला कुठंतरी बंधन असावा अशी आमची एक विनंती आहे सरकारला दुर्दैवी घटना आहे हे परिवार किमान वीस वर्षाने ह्या गावात राहत आहे अख्ख अखंड आपले बिक्कट परिस्थितीतून शिक्षण मुलीला करायला बाहेर पाठविलेलं होतं पण त्याच्यावर आज जे परिवार दुःखाचा डोंगर कोसळला आहे ह्याची प्रशासनाने दखल घेऊन त्यांच्या घरातल्या काय मदत करून अंतर्गत त्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी ही आमची ग्रामस्थांच्या वतीने व एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची ही मागणी आहे खूप तीव्र नाराजीच्या भावना आहेत ह्या सरकारवर पूर्ण आपीएसी सरकार आहे असं मी माझ्या वाईट भावना आहे सरकारबद्दल गृहमंत्र्याबद्दल वाईट भावना आहेत ह्या प्रशासनाबद्दल वाईट भावना आहेत कारण जर एवढा सुशिक्षित विद्यार्थी असा अत्याचार होऊन त्याच्यावर जर एवढ्या मृत्यूची वेळ कवठाळाची वेळ येत असेल तर ह्या राज्यामध्ये गोरगरिबांना शिक्षण शिकाय का नाही शिकावं त्याला कोण न्याय देईल एवढ्या बिकट परिस्थितीमधून एवढ्या मुलींना एवढं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण करून मेडिकल ऑफिसर गो गव्हर्नमेंटला लागून जर त्या तशा विद्यार्थ्यावर जर असा अन्याय होत असेल तर मग गरीब माणसांनी जगावं की मरावं त्यांना मोकाचा कायदा आणि फाशीची शिक्षा आता दुसरा तर काही पर्याय नाही जर द्यायचा असला न्याय देईल नाहीतर असाच मोकाट सोडून आणखीन लोकांच्या गोरगरिबाच्या विद्या लेकरांशी ले असाच जीवनभर खेळ खेळत राहील आणि सरकार असंच बघ्याची भू भु, भूमिका भु, घेऊन बघत राहील दुसरं काय करणार आहे आणि गोरगरीब आम्ही करू तरी काय त्यांच्या त्यांच्याविरोधात सरकारच्या विरोधात बोलणार तरी काय आणि जर नसेल होत तर गृहमंत्र्यांनी राजीनामा देऊन टाका मुख्यमंत्र्यांनी आपल्या की दुसरा कुणाला तरी सांभाळायला द्यावा ग्रहपद त्यांच्या सांभाळणं होत नसेल असं जर अत्याचार राष्ट्र राज्यामध्ये आता रोजच्या रोज अशा रोज काही ना काही अनैतिक घटना घडायला लागल्यात मग त्याच्याबद्दल त्यांना नसलं सरकार पेल तर मग त्यांनी राजीनामा देऊन दुसऱ्याच्या हातात सत्ता द्यावी